नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. श्रीमती सुशीला देवी विद्यालयात दहावीत शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीने केली आत्महत्या. ऐरोलीतील सुशीला देवी विद्यालयात दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनी सहामाहीची परीक्षा चालू होती. या सहामाहीच्या परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना त्या मुलीच्या जवळ कागदाचा तुकडा सापडला. त्यामुळे सुपरवायझिंग करणाऱ्या शिक्षिकेने तिला दम दिला. हा दम मला का दिला, सर्व विद्यार्थ्यांच्या समोर माझा अपमान झाला, हे तिच्या मनामध्ये राहिले. शाळेतील मुख्याध्यापकांना जाब विचारण्यासाठी बहुजन वंचित आघाडीचे मुंबई जिल्हाध्यक्ष अश्वजित जगताप, महिला जिल्हा अध्यक्ष शिल्पा रणदिवे, कविता हिंदाळे, सुरेखाताई वानखडे, मिनल रणाताई लाटे, निर्मलाताई गमरे, संदीप वाघमारे, राजेश भालेराव, मल्लीनाथ सोनकांबळे, संभाजी वाघमारे, महेश भालेराव, सतीश भोसले, सहदेव मस्के यांनी श्रीमती सुशीला देवी विद्यालयातील मुख्याध्यापकांच्या बरोबर चर्चा करून त्यांना निवेदन दिले. जर का शिक्षिकेला निलंबित केले नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही मुंबई जिल्हा अध्यक्ष अश्वजित जगताप यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना दिला.
सुशीलादेवी देशमुख विद्यालय, सेक्टर 4, ऐरोलीच्या ह्या शाळेमध्ये दहावीला शिकत असलेली एक अनुष्का केवळे नामक विद्यार्थी तिच्या सराव परीक्षेच्या दरम्यान तिच्या अवतीभोवती एक चिठ्ठी भेटली आणि त्या चिठ्ठीच्या माध्यमातून ज्या काही इकडच्या शिक्षिका होत्या, कविता देशमुख मॅडम म्हणून, यांनी तिच्यावर जो आरोप केला की तू कॉपी करते आणि त्या कॉपी करताना तिला पकडलं असताना तिच्याबद्दल तिच्या पर्सनल आयुष्यावर तिला सुनावलं गेलं. त्यानंतर तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहणारी लोक, तुम्ही एवढ्या चांगल्या कसे राहता आणि तुमची काय लायकी आहे या शाळेमध्ये शिकण्याचे, या अपमानास्पद शब्दांचा उल्लेख करून तिला हिनवलं गेलं, तिचा अपमान केला गेला. 80 विद्यार्थ्यांच्या समोर त्या मुलीचा अपमान केला गेला. ही गोष्ट त्या मुलीच्या मनावर एवढी बिंबली की तिने घरी जाऊन गळफास लावून तिने स्वतःला संपवण्याचा जो धक्कादायक प्रकार या ठिकाणी केलाय, त्या प्रकाराचं आणि या शाळेच्या प्रशासनाच्या या त्या पूर्ण प्रकाराचं वंचित बहुजन आघाडीच्या सर्वप्रथम मी त्याचा निषेध व्यक्त करतो आणि त्या आमच्या बहिणीला आम्ही भावपूर्ण मी श्रद्धांजली वाहतो. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शाळेचं प्रशासन इतकं घाणेरडं आहे की त्यांनी त्या मुलीने स्वतःला संपवलं, पण या शाळेच्या प्रशासनाने त्यांच्या घरी जाऊन त्यांची सांत्वनपर भेट पण घेतली नाही. त्याच पद्धतीने आज तागायत ह्या घटनेला घडून गेली 5-6 दिवस झाले, पण संबंधित शिक्षिकेचा अजून देखील तिचा तपास नाही किंवा तिच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. पक्षाच्या माध्यमातून, नवी मुंबईच्या माध्यमातून आम्ही एकच विनंती करतोय की तात्काळ तिचं निलंबन व्हावं आणि पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की तिच्यावर कठोरात कठोर कारवाई करून तिला शिक्षा द्यावी. आमच्या कानावर ही घटना आल्यानंतर आम्ही त्वरित साहेबांच्या कानावर ही गोष्ट सांगितली आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी याची लागलीच दखल घेता साहेबांनी त्यांच्या व्यस्त टायमामधून वेळ काढून एक जे एवढा गलिच्छ जो प्रकार घडलाय, साहेबांनी स्वतःच्या व्यस्त टायमामधून वेळ काढून त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांच्या कुटुंबाला जी भेट भेट दिली आणि साहेबांनी पोलीस प्रशासनाला देखील आदेश दिलेत की कठोरात कठोर त्यांच्यावर कलम लावून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. शिक्षिकेने हा जो अमानुष प्रकार केलाय, म्हणजे एखाद्या आरोपीला शिक्षा व्हावी एवढीच आम्ही शासनाकडनं मागणी करतोय की त्याच्या व्यतिरिक्त प्रशासनाने या घटनेवरनं त्यांचे डोळे उघडले जावे की अशा घटना याच्या पुढे होणार नाही, याची खबरदारी शाळेच्या प्रशासनाने घ्यावी. आता असं बघाल तर आम्हाला त्या पालकांकडनं असं कळतंय की त्या मुलीचं जे काही शैक्षणिक फीज असते ती पूर्णपणे भरलेली आहे. म्हणजे कुठच्याही प्रकारचा हप्ता किंवा कुठच्याही प्रकारची फीज इथे न थांबवता वर्षाचं अजून पूर्ण वर्ष संपलं नाही, अर्ध्या वर्षात त्यांनी पूर्ण फीज इथे पे केलेली आहे. तर आमची मागणी अशी राहील की तुम्ही किमान ती फी तरी त्यांना परत करावी, जेणेकरून त्यांना आर्थिक थोडीशी मदत होईल. आणि राहिला प्रकार की प्रशासनाने त्याची दखल घ्यावी. शाळेच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी या शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतोय की जो काही प्रकार आपल्या बहिणीने केलाय, अनुष्का दिदीने जो काही प्रकार केलाय, तसा प्रकार तुम्ही अजिबात करण्याचा असा कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलू नका. अशा प्रकारे जर तुम्हाला शाळेमध्ये किंवा बाहेर काही त्रास होतोय तर त्यांनी किमान पालकांपर्यंत त्या गोष्टी सांगाव्या आणि पक्षाच्या वतीने आम्ही नक्कीच प्रयत्न करणार. आता शाळेच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना आम्ही डिस्टर्ब न करता आमचा प्रयत्न नक्कीच असेल की पुढच्या आठवड्यात परीक्षा संपल्यानंतर आम्ही परत एकदा शाळेमध्ये भेट देऊ आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
आज आम्ही इथे शाळेमध्ये आलो. एक 16 वर्षाची मुलगी जी अनुष्का, कारण ती 16 वर्षाची म्हणजे ती खूप मॅच्युअर्ड नव्हती, लहानच होती. तर एक महिला शिक्षक असून एका महिलेला, म्हणजे ती मुलगी जरी असेल तरी ती एक महिला होती, त्या महिलेला अक्षरशः तिच्या पूर्ण म्हणजे तिच्या ह्याच्यावरून बोलणं वगैरे हे कितपत योग्य होतं? आणि इतकं त्या खालच्या पातळीला जाऊन तिला काय काय बोलले ना, त्या मुलीची एवढी मानसिक हत्या केली आणि तिला एवढं प्रवृत्त केलं की ती इथून शाळेतून जेव्हा ती घरी निघाली, तिच्या डोक्यात फक्त एकच होतं की मला मरायचं आहे. म्हणजे ह्याचा विचार करा की त्या शिक्षिकाने त्या मुलीला किती किती बोललं असेल याच्यावर आम्ही आमची मागणी आज इथे आम्ही एकच गोष्टसाठी मागणी करायला आलेलो आहे आणि त्या मुलीच्या पालकांची पण एकच मागणी आहे, त्यांना पैसा वगैरे काही नको आहे. त्यांनी आम्हाला एकच गोष्ट सांगितली, आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या मुलीला जिने आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेलं आहे त्या शिक्षिकेला निलंबित करायचे आणि तिला शिक्षा झाली पाहिजे. जेवढी मोठी शिक्षा होईल तेवढी मोठी शिक्षा करा. आमची मुलगी तर काय आम्हाला परत मिळणार नाही, पण आमच्या मुलीला न्याय पाहिजे असेल तर त्या शिक्षिकेला शिक्षा झाली पाहिजे, हे एवढीच त्या मुलीच्या पालकांची मागणी आहे. आणि ती मागणी घेऊन आज आम्ही इथे शाळेला भेट दिली आहे आणि प्रशासनाला आम्ही 2 दिवसाची मुदत दिलेली आहे की 2 दिवसात त्या शिक्षिकेला इथे उभं करायचं आणि तिला या शाळेतून निलंबित करायचं आहे. एवढी तर मागणी आता आम्ही सध्या केली आहे. आणि ह्याच्यात जर त्यांनी प्रशासनाने जर आम्हाला सहकार्य केलं नाही तर आम्ही पूर्ण वंचित बहुजन आघाडी मिळून आम्ही इथे मोर्चा घेऊन येणार आहोत आणि त्या शिक्षिकेला निलंबित करा हाच आमचा एक आमचा हे राहणार आहे.
सर्वप्रथम तर घडलेल्या घटनेचा आणि या शाळेतील प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या दिदीला भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. काल आदरणीय नेते प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील त्या निवासस्थानी भेट दिली आणि त्यांना देखील आश्वासित केलं आहे की तुम्हाला जो कायदेशीर मार्गाने जो काही न्याय आहे, जर हे खरंच त्यांचा जो काही या लोकांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्याबद्दल यांना शासन झालं पाहिजे. या सगळ्या मताचे आपण सगळे आहोत. त्यामुळे साहेबांनी देखील सांगितल्यानंतर लगेच पोलीस प्रशासनाने त्या प्रकारच्या हालचाली केल्या. आज देखील तुम्ही बघू शकता इकडे पोलीस बंदोबस्त वगैरे आहे. त्यामुळे अशा प्रकारचं एक खरं बघायला गेलं ते भीतीचं वातावरण आहे, पोलिसांचं वातावरण नको आहे शाळेच्या आसपास, पण त्या कृत्यामुळे हे घडलंय आणि अशी घटना परत इथून घडू नये. आज आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष मॅडम आणि आमची पूर्ण नवी मुंबई कमिटी आम्ही इथे आलो आहोत. आज आम्ही भेट घेऊन प्रिन्सिपलला आणि इथल्या शासनाला सांगितलेलं आहे की जर त्यांना एक आम्ही शॉर्ट अल्टिमेट दिलेला आहे, जर येत्या रविवारपर्यंत जर त्यांनी आमच्या मागणीवरती विचार केला नाही, त्या शिक्षिकेला निलंबित केलं नाही, तिच्यावरती कठोर कारवाई केली नाही, कायदेशीर गुन्हे दाखल केले नाहीत, तर आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच तुमच्या माध्यमातून मी ग्वाही देतो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी मनीषा साळवे, वंचित आघाडीच्या नवी मुंबईच्या अध्यक्ष शिल्पाताई रणदिवे यांनी मला ही घटना सांगितली आणि मला फार वाईट वाटलं की शाळा म्हणजे हे शिक्षणाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात जर अशी घटना घडत असेल तर एक 16 वर्षाची मुलगी आज प्राण गमावलेला आहे तिने. इतकी दुःखाची घटना आहे. तिच्या आई वडिलांच्या मनावर काय परिणाम झाले असतील आणि त्याच्यामुळे शिक्षिकेला निलंबितच केलं पाहिजे अशी आमची वंचित आघाडी करून तुम्हाला मागणी.